टांगल्या जातात दादा झाडांना. ही आजची परिस्थिती आहे. मणिपूर घडलं, उद्या तुमच्या वेलतूरमध्ये घटना होऊ शकते. आज तुम्हाला जागृत राहावं लागेल. खरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे तुम्ही पाईक असाल तर येणारं संकट जे आहे ते तुमच्या घरावर आहे. लक्षात ठेवा की लहू में भीगी हुई आस्तीन जीत गई, चुनाव हार गए सब और मशीन जीत गई. मशीन जिंकली आहे, तुम्ही हरले आहात. आता आपल्याला जिवंत व्हावं लागेल, माणसांसारखं जिवंत जगावं लागेल. जेव्हा तुम्ही भीमा कोरेगावला जाता, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय पुस्तकामध्ये की जेव्हा तुम्ही भीमा कोरेगावला जाता आणि त्या विजयस्तंभाचं दर्शन घेता तर त्या विजयस्तंभाकडे बघा, तुम्हाला लक्षात येईल तुम्ही कुठल्या शेळ्या मेंढ्याची औलाद नाही तर वाघाची औलाद आहात. हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, लक्षात ठेवा. येणारा काळ वाईट आहे काका, हे आता सांगून ठेवतो सरकार बसायच्या आधी. येणार.